मंडळी, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी आर्थिक बजेट मांडताना त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेची घोषणा केली आणि सेतू, अंगणवाडी, ग्रामपंचायत, पंचायत समित्यांमध्ये महिलांची एकच गर्दी पाहायला मिळू लागली. कारण त्या योजनेद्वारे सरकार महिलांना दरमहा दीड हजार रुपये देणार अशी ग्वाही करण्यात आली होती. दरम्यान महिलांमध्ये त्या योजनेबद्दल कमालीची लोकप्रियता पाहायला मिळत होती. पण त्यानंतर विरोधकांनी राज्यात बहिणींसाठी झालं, आता लाडक्या भावासाठी पण काहीतरी करा अशी मागणी लावून धरली होती. त्यानुसार आता महाराष्ट्रात राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातल्या लाडक्या भावांची दखल घेत एक नवी योजना काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या योजनेअंतर्गत दहा लाख मुलांना सहा महिन्यांसाठी अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामध्ये बारावी पास उमेदवारांना सहा हजार रुपये, I T I किंवा डिप्लोमा असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये आणि पदवी किंवा पदव्युत्तर असलेल्या उमेदवारांना दहा हजार रुपये महिना अशी तरतूद करण्यात आलेली आहे. सरकार ही अप्रेंटिसशिप राज्यातल्या एकूण दहा लाख मुलांना देणार आहे असं समजतंय. मंडळी, अप्रेंटिसशिप मिळणारी ladka bhau yojana काय, या योजनेसाठी नेमकी कोणकोणती कागदपत्रे लागतील, त्यासाठी तुम्हाला कसं आणि कुठं अप्लाय करायचं या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानुसार प्रत्यक्ष कामांचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री maza ladka bhau yojana सुरू करण्यात आली आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या वेबसाईटच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार हवा असणाऱ्या उमेदवारांना प्रत्यक्ष कामाच्या अनुभवातून प्रशिक्षण मिळून त्यांची क्षमता वाढेल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ उपलब्ध होईल. हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. दरम्यान सदर अप्रेंटिसशिपचा कालावधी सहा महिने असेल व त्या कालावधीत उमेदवारांना दरमहा शासनमार्फत अप्रेंटिसशिप म्हणजेच विद्यावेतन दिलं जाईल. तर माझ्या लाडक्या भावांनो, तुम्हाला या योजनेतून काय लाभ होणार आहे तर ऐका. नोकरी किंवा व्यवसायासाठी आवश्यक असणारं स्किल तुम्हाला डेव्हलप करता येणार आहे आणि ते स्किल शिकत असताना काही पैसे तुमच्या खिशात पडणार आहेत. दरम्यान प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सर्टिफिकेट मिळेल, ज्याचा वापर तुम्हाला नोकरी मिळवताना किंवा व्यवसाय करण्यासाठी लागणारा परवाना काढताना होईल असं सांगितलं जात आहे. सध्या चर्चेत असलेल्या या लाडका भाऊ योजनेनुसार सरकार सहा महिन्यांसाठी बारावी पास उमेदवारांना सहा हजार रुपये, I T I किंवा डिप्लोमा केलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये आणि पदवी व पदव्युत्तर असलेल्या उमेदवारांना दहा हजार रुपये महिना अशी आर्थिक मदत देणार आहे. तसंच अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्यानंतर संबंधित उमेदवारांना कंपनीकडून प्रशिक्षण यशस्वी करण्याचं प्रमाणपत्र दिलं जाईल. जर त्या कंपनीला तुम्हाला पुढे कायम ठेवायचं असेल किंवा तुम्हाला जरी तिथं कायमस्वरूपी काम करायचं असेल तर त्यासाठीही तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळेल, जेणेकरून तुमचं तिथंच डायरेक्ट जॉईनिंग होईल. शिवाय अप्रेंटिसशिपच्या काळात जर शासनानं सांगितलेल्या रकमेव्यतिरिक्त अधिकचं वेतन कंपनीला तुम्हाला द्यायचं असेल तर त्याचीही सोय करण्यात आलेली आहे. तर भावांनो, ही झाली योजनेची माहिती. आता आपण त्यासाठी नेमक्या कोणत्या अटी आहेत, पात्रता काय आहेत, कसं अप्लाय करायचं हे थोडक्यात समजावून घेऊयात.
तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला हवं, कारण ती योजना महाराष्ट्र सरकारनं राबवलेली आहे आणि त्या योजनेचा फायदा फक्त महाराष्ट्रातील तरुणांना होणार आहे. दरम्यान या योजनेत पात्र होण्यासाठी तुमचं वय अठरा ते पस्तीस वर्ष असायला हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक बेरोजगार तरुण असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर कोणतीही सरकारी नोकरी असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच तुम्ही गरीब कुटुंबातील असणं आवश्यक आहे आणि तुमचं उत्पन्न योजनेच्या जी आर मध्ये दिलेल्या पात्रतेनुसार असायला हवं. आता ते उत्पन्न किती असायला हवं याबद्दलची अपडेटेड माहिती आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करू. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदर योजनेत प्रशिक्षण चालू झाल्यावर जर एखादा तरुण एका महिन्यात दहा दिवसांपेक्षा अधिक गैरहजर राहिला किंवा पहिल्याच महिन्यात तो प्रशिक्षण सोडून गेला तर तशा तरुणाला सरकारकडून या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता आपण सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे कोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते समजावून घेऊयात. तर यासाठी तुमच्याकडे Aadhaar card, PAN card, mobile number, bank खाते तपशील, ईमेल I D, तुमचे मार्कशीट्स, तुमच्या पत्त्याचा पुरावा ज्यामध्ये तुम्ही लाईट बिल किंवा आधार कार्ड देऊ शकता, तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र, ही सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक आहेत. दरम्यान डॉक्युमेंट्स असतील तर या योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे देखील थोडक्यात समजावून घेऊ. तर योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला त्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल, जे की अजून अधिकृतरित्या पब्लिश झालेली नाहीये. त्यानंतर वेबसाईटवर नवीन वापरकर्ता नोंदणी असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करून नोंदणी फॉर्ममध्ये आवश्यक असणारी तुमची माहिती भरा. त्यात तुमचं नाव, पत्ता आणि वयोगट याची माहिती तुम्हाला द्यावी लागेल. तसंच फॉर्ममध्ये मागितलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, जसं की आधार कार्ड, रहिवासी पुरावा, शैक्षणिक प्रमाणपत्र किंवा गरज पडल्यास इतर काही. सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर आणि सर्व भरून झाल्यानंतर तुम्हाला नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करावं लागेल. तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट केल्यानंतर शासनाच्या कर्मचाऱ्याद्वारे तुमचा फॉर्म तपासला जाईल. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर पुढची प्रोसेस करून तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार दरमहा अप्रेंटिसशिप सुरू केले जाईल. मंडळी, बेरोजगार युवकांसाठी रोजगाराच्या दृष्टीनं आशादायी आणि लाभदायी असणाऱ्या या योजनेचा भविष्यात नवीन संधी निर्माण करण्यासाठी उपयोग होईल अशी आशा आहे. पण आता सरकारकडून योजनेची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सोबतच आणखी असे माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.